आरक्षणाची मागणी करत नाशिकमध्ये मराठा समाज आक्रमक झाला. आमदार राहुल ढिकलेंच्या घरासमोर मराठा बांधवांनी ठिय्या आंदोलन केलं. आरक्षणाची मागणी करत नाशिक जिल्ह्यातल्या सर्व आमदारांच्या घरासमोर मराठा बांधव आंदोलन करतात. परभणी लिमला इथं बैलगाड्यांसह मराठा समाजानं रस्त्यावर उतरून रास्ता रोको केला. प्रशासनानं लवकरात लवकर सगळे सोयरेबाबतचा अध्यादेश काढून मराठा समाजाच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी केली. याशिवाय घोषणाबाजी करत नारायण राणेंनी केलेल्या वक्तव्याचा निषेध केला. नांदेड जिल्ह्यात सकल मराठा समाजाकडून अचानकपणे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. अर्धापूरमध्ये रास्ता रोको झाला. मराठा आंदोलकांनी दोन महामार्ग रोखले. निर्मल ठाणे आणि नांदेड नागपूर राष्ट्रीय महामार्गावर टायर जाळून रास्ता रोको करण्यात आला. धुळे सोलापूर महामार्गावर मराठा समाजानं रास्ता रोको आंदोलन केलं. मनोज जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मराठा समाजानं आंदोलन केली. धुळे सोलापूर महामार्ग रोखून धरल्यानं
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
वाहतूकही विस्कळीत झालेली. आज दिल्लीमध्ये भाजपचं राष्ट्रीय अधिवेशन होते. महाराष्ट्रातले भाजपचे सर्व नेते आणि आमदार दिल्लीमध्ये भाजपच्या राष्ट्रीय अधिवेशनाला हजर राहणार आहेत. देवेंद्र फडणवीस दुपारी अडीच वाजता भारत मंडपम इथं दाखल होतील. देशभरातून अकरा हजार पाचशे नेते, लोकप्रतिनिधी या बैठकीमध्ये उपस्थित असणार आहेत. पंतप्रधान मोदी संध्याकाळी समारोपाचं भाषण करतील. कोल्हापूरमध्ये सुरू असणाऱ्या शिवसेना शिंदे गटाच्या महाअधिवेशनाचा आज दुसरा दिवस आहे. येणाऱ्या लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, महापालिका निवडणुकांना सामोरं कसं जायचं, कशा प्रकारे तयारी करायची यावर शिंदे गटाचे आमदार आणि नेते मार्गदर्शन करतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भाषणानं महाअधिवेशनाची सांगता होईल.
महालक्ष्मी माता.
महायुतीच्या लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये प्राथमिक चर्चा पूर्ण झाल्याची माहिती मिळते. दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीत लवकरच जागा वाटपाचं गणित ठरणार आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये यावर चर्चा होणार असल्याची माहिती कळतेय. कोणाला कोणता मतदारसंघ द्यायचा यावरही शिक्कामोर्तब होईल. गुहागरमधील दगडफेक प्रकरणात शिवसेना ठाकरे गट आणि भाजपच्या कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन्ही बाजूचे मिळून जवळपास तीनशे ते चारशे कार्यकर्त्यांविरोधात रात्री उशिरा चिपळूण शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. काल गुहागरमध्ये राणे समर्थक आणि ठाकरे गटामध्ये जोरदार राडा झाला. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विधानसभा अध्यक्षांच्या निकालानंतर घेतलेल्या बारामतीतल्या पहिल्या सभेत लोकसभेच्या प्रचाराचं रणशिंग फुंकलं. लोकसभेत आम्हाला आणि विधानसभेत त्यांना मत द्या असं आवाहन बारामतीकरांना केलं जाणार आहे. मात्र मी राष्ट्रीय अध्यक्ष असल्यानं दोन्ही निवडणुका माझ्यासाठी प्रतिष्ठेच्या आहेत असं अजितदादांनी स्पष्ट केलं.